कळवण पोलिसांना मोठं यश. बेपत्ता विठोबा पवारला चोवीस तासात शोधण्यात यश. रहस्यमय प्रकरणाचा तपास सुरू. कळवण खुर्द, तालुका कळवण येथे दोन दिवसांपूर्वी रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्या विठोबा पवार या तरुणाचा शोध अखेर कळवण पोलिसांनी चोवीस तासात लावण्यात यश मिळवले. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या जलद तपासामुळे विठोबा स्वतःच्या घरातूनच जिवंत अवस्थेत सापडला आहे. या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. बेपत्ता झाल्यानंतर कुटुंबियांनी काम देणाऱ्या शेतकऱ्यांवर अपहरण आणि घातपाताचा आरोप करत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. पोलिसांनी तात्काळ कार्यवाही न केल्याने संतप्त आदिवासी बांधवांनी कळवण पोलीस ठाण्यावर ठिय्या आंदोलन करत दगडफेक केली होती. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी व वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास मोहीम हाती घेतली. स्थानिक सूत्रांचा वापर करून पोलिसांनी गोपनीयरित्या तपास केला आणि अखेर विठोबा पवार स्वतःच्या घरात सापडला. सध्या त्याची चौकशी सुरू असून तो गेल्या दोन दिवसापासून कोठे होता, तो लपून बसला होता का की या प्रकरणामागे काही वेगळं कारण आहे, याचा तपास पोलीस करत आहेत. या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे कळवण पोलिसांना मोठं यश मिळालं असून परिसरात पोलिसांच्या दक्षतेचं कौतुक होत आहे.
अ, परवा जो अ, विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा आपण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत अ, आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, parallelly C C T V वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न अ, झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही आहे कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना अ, दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही अ, कळवण खुर्दमध्येच अ, जास्तीत जास्त लक्ष देऊन अ, जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे अ, कोण मास्टरमाइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे का?
कालची जी दगडफेक झाली अ, त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
UTV news bureau, Kalwan.